LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
आता येणारे आमदार इलेक्शनच्या बाबतीत आज विश्वरत्न बाबासाहेबचा नातू प्रकाश तथागत प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्याचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष असल्यामुळं प्रत्येक आपल्याला तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्याची आपल्याला वंचित बहुजन आघाडी वाढवण्यासाठी प्रत्येक गाव भेट सगळ्याकडं आपल्याला लोकांपर्यंत आपण पोचून या वंचित बहुजन आघाडी जत तालुक्यामध्ये आपण भरपूर लोकांपर्यंत आपल्याला वंचितमध्ये निश्चित आपल्याला सगळं सर्व बहुजनाला घेऊन ह्या पक्षाला आपल्याला निवडून आणतील आणि आत्मविश्वास आहे. त्यामुळं आपल्या जत तालुक्यामध्ये आता काय घडामोडी चाललेले आहे, आपल्या ता तालुक्यामध्ये आम्ही भूमिपुत्र असून आपल्याला तालुक्याचे पर तालुक्याच्या लोक आणि जिल्ह्याची लोक येऊन एवढा दिवस आपल्याला निवडून देते तालुक्यामध्ये आणि आपल्याला योग्य रीतीनं काम झालेले नाहीत. त्यामुळं आपण तालुक्याची भूमिपुत्र म्हणून आज आपल्या जत तालुक्यात तमाम वंचित बहुजनला घेऊन आपण गावेगावे फिरून लोकांपर्यंत आपण पोचून त्या लोकांचा काय अडचणी न अडचणी आपल्या तालुक्याला आपल्यालाच माहिती होणार आहे. त्यामुळं आपल्याला ता तालुक्याच्या भूमिपुत्रच लोकांच्या प्रश्नी आपण सोडणार आहे. त्यामुळं आपल्याला भूमिपुत्रच आपल्या तालुक्याचंच आमदार आपल्याला तिकीट आपल्याला भेटावं एवढंच माझं विनंती आहे. दुसऱ्याला स्त्री मिळं तर आपल्याला फायदा एवढा दिवसपर्यंत ज्या तालुक्याचे फायदा त्यांनी घेतलेले आहेत आपल्याला भरत आपल्या लोकांच्या गरीब लोकांची आपल्याला गरीब लोकांच्यापर्यंत पोचल्या नाहीत. आणि येऊन ज्या तालुक्यामध्ये प्रत्येक त तालुक्याची ब दुसऱ्या तालुक्याची लोकं त्यांनी काय म्हणतात, ज्या तालुक्यामध्ये आपण पैसे घेऊन आले गेलो आणि पहिला लोकांपर्यंत पोचून आणि ते पैशावर जरा वाटप आपण जास्त केलं आपण निवडून एक सोय येतोय, खरं आपल्याला काम होत नाही. पैशाच्या बाबतीत जर मागा लागली तर आपल्याला तमाम आपल्या जत तालुक्या असू दे, फे खेडेपाडे नेते असू दे, त्या नेत्याला मला विनंती आहे, त्या दुसऱ्या तालुक्याला असू दे जिल्ह्याची लोकाला असू दे, आपल्याला त्यांच्यावर आपल्याला मान करूनही आपल्या आपल्या भूमिपुत्र आपल्या तालुक्याची लोकाला मान करावं आणि प्रत्येक तालुक्याचा कुठल्याही पक्ष असू दे भूमिपुत्रच निवडून आणावे. ज्या तालुक्याला माझा सगळ्या नेत्याला मला विनंती करून सांगतो एवढंच मी. जय भीम, जय मल्हार.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.